डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्याच्या माध्यमातून गाई म्हैशींचे उत्तम दर्जाचे पशुखाद्य तसेच पशुखाद्यपूरक आहाराची निर्मिती केली जाते व जिल्ह्यातील सर्व प्राथमिक दूध संस्थांना त्यांच्या मागणीनुसार त्यांना पुरवठा केला जातो. अशा महालक्ष्मी कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेट या पशुखाद्याचे पोते संघाकडून खरेदी केल्यास त्यासोबत फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचरची 1 किलोची बॅग आपल्या दूध उत्पादकांना दिनांक 1 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत या एका महिन्याच्या कालावधीसाठी पूर्णपणे मोफत देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला होता. या योजनेला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला असून जिल्ह्यातील दूध संघांनी व दूध उत्पादकांनी ही योजना पुढे चालू करण्याबाबतची मागणी केली होती. याबाबत सविस्तर माहिती घेऊन व दूध उत्पादकांच्या मागणीचा सकारात्मक विचार करून या योजनेच्या कालावधीमध्ये आणखी एक महिन्याची वाढ करून दिनांक 1 मार्च 2025 ते 31 मार्च 2025 पर्यंत ही योजना चालू ठेवण्याचा निर्णय संचालक मंडळाने बैठकीमध्ये घेतला असल्याचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितले. गोकुळची महालक्ष्मी कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेट पशुखाद्यासोबत फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर मोफत या योजनेच्या कालावधीमध्ये संघाने एक महिन्याची वाढ केली असून या योजनेची अंतिम तारीख 31 मार्च 2025 पर्यंत आहे. त्यामुळे सर्व दूध संस्थांनी पशुखाद्याची मागणी दिनांक 25 मार्च 2025 पर्यंत महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्याकडे करावी. दिनांक 25 मार्च 2025 रोजीपर्यंत केलेल्या पशुखाद्य मागणीचा पुरवठा 31 मार्च 2025 पर्यंत केला जाणार आहे. या योजनेबाबतची विस्तृत माहिती दूध संस्थांना परिपत्रकाद्वारे कळवली जाणार असून महालक्ष्मी कोहिनूर डायमंड व महालक्ष्मी गोल्ड पॅलेट या पशुखाद्याचा वापर जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी करून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केले. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टिमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.